रोहन, अरे माझं लक्ष लेक्चरमध्येच आहे पण तुझं मात्र नव्हतं हे मी खात्रीने सांगतो. गंधार, गप बसतोस का आता? रोहन, okay boss. गंधारला आता आपण काय विचार करत होतो याचा राग आला. नाही गंधार तुझं ध्येय नेहमी लक्षात ठेव. तुला विचलित होऊन चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीत तुला पडायचं नाहीये. गंधारने डोक्यात आलेले सगळे विचार झटकले आणि संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित केलं. दोन लेक्चरनंतर रेसेस झाली. गंधार आणि रोहन बाहेर कॅन्टीनमध्ये निघून गेले. ह्यावेळी गंधारने मुद्दाम आर्याकडे बघणं टाळलं. आर्या एकटीच बसली होती तिला पाहून एक मुलगी तिच्या शेजारी आली. मुलगी, हाय मी वैशाली. आर्या, हॅलो मी आर्या. वैशाली, तिने हात पुढे करून विचारलं फ्रेंड्स? आर्या, आर्याने सुद्धा तिच्या हातात हात देत फ्रेंड्स म्हणाली. वैशाली, मी तुझ्या शेजारी बसू का? आर्या, अगं विचारतेस काय, बस ना. तसंपण मला एकटीला खूपच बोर होतंय. वैशाली, ठीक आहे मी आजपासून तुझ्या शेजारी बसेन. माझे अजून सुद्धा फ्रेंड्स आहेत. आमचा चौघांचा ग्रुप आहे पण ते तिघे बाहेर गेलेत म्हणून आले नाहीत. उद्या आले की तुझी ओळख करून देते. आर्या, हो चालेल. वैशाली, चल बाहेर जाऊया तुला कॅन्टीन दाखवते. इथलं सँडविच खूप छान आहे टेस्टला. माझं फेवरेट आहे चल जाऊया खायला. आर्या, अगं मी आत्ताच नाश्ता करून आलेय मला भूक नाही. तू जाऊन ये. वैशाली, एकटी? आर्या, त्यात काय झालं? वैशाली, एकटीला खूप बोर होतं यार. जाऊ दे मी पण नाही जात. आपण इथेच बसूया. आपल्यामुळे ती उपाशी राहील हा विचार करून आर्या तिला म्हणाली चल जाऊया. मी येते तुझ्यासोबत. माझं कॅन्टीन बघून सुद्धा होईल आणि तू सँडविच खा. त्यावर वैशाली खुश झाली आणि तिला साईड हग करत thank you म्हणाली. आर्या, अगं thanks काय त्यात? वैशाली, मला खरंच खूप भूक लागली आहे गं. पण एकटीला नाही आवडत मला जायला. नेहमी आम्ही सोबत जातो ना सगळे. आर्या, बर चल जाऊया नाहीतर रिसेस संपेल. वैशाली, हो चल जाऊ.
आर्या आणि वैशाली कॅन्टीनमध्ये आल्या. वैशालीने तिची ऑर्डर दिली आणि दोघी येऊन एका टेबलवर बसल्या. बऱ्याच स्टुडंट्सच्या नजरा आर्यावर होत्या. बरेच जण तिला वळून वळून बघत होते आणि आपापसात कुजबुजत होते. आर्याला बघून दोन मुले येऊन नेमके गंधार आणि रोहनजवळच्या टेबलवर बसले आणि बोलू लागले. पहिला मुलगा, कोण होती रे ती? दुसरा मुलगा, नवीन ॲडमिशन आहे वाटतं. पहिला मुलगा, हम्म, भारी आहे पण. बोलूया का तिच्याशी? दुसरा मुलगा, वेड लागलंय का तुला? ती कोणासोबत आहे ते तरी बघ. ती महामाया वैतागली ना तर आपली काही खैर नाही. पहिला मुलगा, हो रे, कसली डेंजर आहे ती. पण आज एकटी कशी? बाकीचे कुठे आहेत? दुसरा मुलगा, मी पीए आहे का त्यांचा? मला काय माहीत आणि सोड तो विषय. पहिला मुलगा, हम्म, कधीतरी एकटी असेल तेव्हा बोलायला पाहिजे. कसली भारी आहे यार, हसताना कसली गोड दिसते उफ्. मैत्री तर मी करणार, कोणी सांगावं नातं मैत्रीच्या पलीकडं गेलं तर. त्या दोघांचं बोलणं गंधार आणि रोहन ऐकत होते. त्यांना कळलं ते कोणाबद्दल बोलत आहेत ते. गंधारला हे सगळं ऐकून राग येत होता. पण का ते अजून त्यालाही माहीत नव्हतं. रोहन मात्र आर्या कुठे आहे ते शोधू लागला आणि एका टेबलवर त्याला आर्या आणि वैशाली दिसले. त्याने लगेच वैशालीला हाक मारली आणि हात हलवून इथे या बसायला असं सांगितलं. गंधारने रोहनकडे डोळे मोठे करून बघितलं. त्यावर रोहनने सुद्धा असू दे रे, काही नाही होत, आपल्याच क्लासमध्ये आहे, मैत्री करायला काय हरकत आहे, तशी पण नवीन आहे ती कॉलेजमध्ये. गंधारने नकारार्थी मान हलवली आणि त्याचं त्याचं खाऊ लागला. आर्या आणि वैशाली त्यांच्या टेबलवर आले आणि वैशालीने डोळ्यांनीच त्याला काय झालं असं विचारलं. रोहन, काही नाही गं, सहज बोलावलं तुम्ही दिसला म्हणून. बसा ना तुम्ही. तसे त्या दोघी बसल्या. आर्याने एकदा गंधारकडे बघितलं आणि तो त्याचं त्याचं खाऊ लागला. त्याने वर बघायचे पण कष्ट केले नाही. आर्याने मनातच त्याला खडूस म्हटलं आणि रोहन आणि वैशालीसोबत बोलायला लागली. रोहन, आर्या तू असं लास्ट इयरसाठी का ॲडमिशन घेतलंस? आर्या, अरे बाबा गव्हर्नमेंट एम्प्लॉयी आहेत, त्यांची ट्रान्सफर इथे झाली. बाबा मला एकटीला पुण्याला सोडून यायला तयार नव्हते आणि काकांच्या ओळखीने इथे ॲडमिशन पण मिळत होतं म्हणून मग आले मी इथे. रोहन, अरे वा, तू पुण्याची आहेस का? माझं आजोबांचं घर आहे पुण्याला, मी नेहमी जात असतो. आर्या, हो का, चांगलं आहे मग. रोहन, हम्म, आज तू एकटी कशी काय? त्याने वैशालीकडे बघून विचारलं. वैशाली, अरे आमचा प्लॅन होता बाहेर जाण्याचा, ऐनवेळी माझं कॅन्सल झालं मग ते तिघे गेले. रोहन, ओह अच्छा, बाकी सुट्टी कशी गेली? रोहन, वैशाली, आर्या बोलत होते. गंधार मात्र गप्प होता. इतक्या वेळात तो एक शब्दही बोलला नाही की त्यांच्याकडे बघितलं नाही.
आर्याला त्याचा राग पण येत होता. किती ॲटिट्यूड आहे ह्याला ही मनात बोलली. पण नंतर तिला आठवलं आपल्यामुळे सकाळी त्याचा शर्ट खराब झाला असेल म्हणून कदाचित रागावला असेल म्हणून तिने पुन्हा एकदा सॉरी बोलायचं ठरवलं. आर्या, हा हाय. तिने हळूच त्याला आवाज दिला. पण त्याने मात्र तिच्याकडे बघितलं नाही. त्याचं लक्ष मोबाईलमध्ये होतं. तिने परत आवाज दिला, एक्सक्यूज मी. त्यावर गंधारने तिच्याकडे काय या आविर्भावात बघितलं. आर्या, ते सकाळसाठी सॉरी. माझं लक्ष नव्हतं चालताना आणि चुकून तुला धक्का लागला. गंधार, हम्म. तो फक्त एवढाच म्हणाला आणि पुन्हा डोकं मोबाईलमध्ये घातलं. आता आर्याला त्याचा जास्तच राग आला. काय समजतो हा स्वतःला? इतका ॲटिट्यूड दाखवतोय जसा काय मोठा हिरोच आहे. हूं. आर्याने तोंड मुरडलं. आणि इथे गंधार तिचा आवाज ऐकून स्तब्ध झाला होता. मगाशी त्याचं लक्ष नव्हतं पण आता ती त्याच्याशी बोलत होती तर तिचा गोड आवाज त्याच्या कानात जादू करत होता. ती काय बोलतेय हे त्याच्या कानात तर गेलं पण मेंदूपर्यंत पोचलं नाही. त्याला तिच्याशी बोलायचं होतं पण त्याच्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. त्याने फक्त हम्म केलं आणि परत मोबाईलमध्ये बघत बसला. त्याला अचानक काय झालं होतं हे त्यालाच समजत नव्हतं. काहीतरी नवीन भावना होती ती. खूप वेगळी, खूप गोड पण नेमकं काय ते माहीत नव्हतं. ती अजून का बोलत नाही आहे याचा विचार त्याच्या मनात आला आणि त्याच्या विचारांवर तो चमकला. तो रागाने उठला आणि रोहनला बाय करून निघून गेला. रोहन, वैशाली आणि आर्या थोडावेळ बघून कॅन्टीनमधून निघाले. ते तिघं क्लासमध्ये आले. रोहनने विषय काढला पण गंधारने त्याला तिथेच अडवलं आणि अभ्यास करत बसला. नंतर बाकीचे लेक्चर अटेंड करून सगळे निघाले. आर्याने तिची स्कूटी स्टार्ट केली आणि कॉलेजमधून निघाली. घरी येऊन ती तिच्या रूममध्ये गेली. फ्रेश होऊन बाहेर हॉलमध्ये आली आणि आईसोबत गप्पा मारत बसली. आई, काय गं, कसला होता कॉलेजचा पहिला दिवस? आर्या, चांगला होता आई. माझी आज एक मुलीशी मैत्री झाली. वैशाली नाव आहे तिचं. खूप छान आहे स्वभावाने. आणि रोहन नावाचा मुलगा आहे त्याच्याशी पण ओळख झाली. तोसुद्धा ठीक आहे. पण त्याच्यासोबत जो मुलगा होता तो एक नंबरचा खडूस आहे. इतका ॲटिट्यूड आहे ना त्याला, मला खूप राग आला त्याचा. कोण समजतो स्वतःला काय माहीत, इडियट कुठला. हूं. आर्याने तोंड मुरडलं. आई, काय गं काय झालं? पहिल्याच दिवशी भांडलीस की काय कोणाशी? आर्या, भांडली नाही गं आई. माझ्याकडून एक चूक झालेली फक्त. आई, काय झालं? त्यावर आर्याने घडलेला सगळा प्रकार आईच्या कानावर घातला आणि ते सगळं आठवून परत गंधारला काही बाई बोलू लागली.
आईला आर्याचं बोलणं ऐकून हसू आलं. आईला हसताना बघून आर्याला अजूनच राग आला. आर्या: आई, तू हसतेस माझ्यावर? माझी चूक झाली म्हणून मी त्याला सॉरी बोलली आणि त्याने काय केलं? आई: अगं बाळा, मी तुझ्यावर नाही हसत आहे. पण तू अशी पहिल्यांदा चिडचिड करतेस ते पाहून मला हसू आलं. तुला कधीपासून एवढा फरक पडायला लागला? हे बघ, ज्यांना तुझ्याशी मैत्री करायची असेल ते करतील, ज्यांना नसेल आवडत ते नाही करणार. त्यात एवढं मनाला लावून घेण्यासारखं काय आहे? त्यापेक्षा ते तुझे मित्र झालेत त्यांच्याशी मैत्री वाढव म्हणजे तुझं मन रमेल आणि तुला जुन्या आठवणी येणार नाहीत. आर्या: हम्म. आई: चल आता जेवून घेऊया, मला फार भूक लागली आहे. आर्या: हो चालेल, तू बस मी ताट वाढून घेऊन येते आपल्यासाठी.